नमस्कार, Navmaharashtra Times मध्ये आपलं स्वागत आहे. तर या ठिकाणी रोहित दादा पाटील यांच्या या ठिकाणी महिला मंडळाचे कार्यकर्ते आहेत, यांच्याशी आपण या ठिकाणी सध्या संवाद साधतोय. नागाव या ठिकाणी प्रचार चालू आहे. तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघातील हे गाव आहे. तर नमस्ते मॅडम.
नमस्ते.
नाव काय म्हणता?
माझं नाव सत्वशीला पाटील.
बर, काय आता प्रचार चालू आहे?
प्रचार चालू आहे. आम्ही दादांच्यासाठी खंबीरपणे त्यांच्या मागे उभा राहणार आहे आणि त्यांची केलेली कामं भरपूर आहेत. त्यांना निवडून आणा हेच आमचं उद्दिष्ट आहे आणि 100% तुतारी वाजवणारा माणूस नंबर 1ला निवडून येणार आहे.
बर, किती मत पडतील असं वाटतंय आता?
भरपूर पडतील. ते आत्ता मोजता येणार नाहीत आम्हाला. आम्ही ते 23 तारखेलाच त्यांचं लीड सांगणार आहे. आत्ता सांगून आम्ही हे दंगा करणार नाही.
मी सांगू काय त्यांचं लीड?
बर बर
हा, ह्या सांगते.
लीड सांगू काय? 70 ते 75 हजार लीडनी दादा येणारच आणि हा आमचा आत्मविश्वास आहे तासगाव तालुका कवठेमहांकाळमधून.
आता पूर्वी आर.आर. आबा होते, यांच्यात लीड कमी असायचं.
हो, त्यावेळी त्यांच्यात लीड कमी असायचं, पण ह्यावेळी प्रत्येक तरुण जागरूकतेने उठलाय की बाबा नो MIDC मंजूर केली, त्यामुळे आम्हाला काम मिळेल, आम्हाला आमच्या मुलाबाळांना चांगली शाळा मिळेल, सर्व्हिस मिळेल, नोकरी मिळेल आणि मुलांचं भवितव्य, त्यासाठी सगळाच युवक पेटून उठलाय तासगाव कवठेमहांकाळचा की बाबा आम्ही रोहित दादांना चांगल्या मताधिक्याने निवडून आणू. त्यामुळे आम्हाला 70 ते 75 हजारची गॅरंटीच आहे आम्हाला, त्यामध्ये आम्ही कमी नाही आहे पडणार.
बर,
आणि त्यावेळी तुम्हाला 23 तारखेला कळलंच त्यावेळी हो कसा गुलाल आमचा ट्रकनं
कळेल.
आणि तरुण तडफदार नेता आहे आमचा, कोणाला वाकणार नाही आणि कधी झुकणार नाही हे आम्हाला माहित आहे.
येतोय ते बघा.
पुढचे 25-30 वर्ष आमचं पक्क ठरलंय, हाच नेता आमचा राहणार आहे.
आणि आम्ही नुसतं आमदार नाही, आम्ही भावी मंत्री, हा मंत्रीपदाची त्यांची स्वप्न बघतोय आणि होणारच आहेत, त्यात काही वादच नाहीये.
मंत्री पदाचे स्वप्न बघतोय, स्वप्न आहेत आता आमचे.
मंत्री होणार हे ठरलेलं आहे, काय दगड.
बर बर,
आणि परत एक आमची बाईट घ्यायला 23 तारखेनंतर आणि परत
हो हो, घेऊया की.
विजयाची बाईक आहे.
मॅडम काय म्हणताय?
रोहित दादा निवडून येणार हे आम्हाला खात्री आहेच, येणारच आहेत दादा. दादांना मंत्रिपदही मिळणार आहे. आणि दादांनी म्हणजे काय झालंय की विरोधी पक्षांनी मस्त 1500 रुपये दिले महिलांसाठी, पण 1500 दिले आणि इकडं तुम्ही 3000 रुपये काढून सगळ्या गोष्टी दर वाढवले.
दर वाढवले, दर वाढवले.
आणि दादांनी महिलांसाठी आरोग्याच्या बाबतीत किंवा बाकी इतर कुठल्याही गोष्टी महिलांच्या बचत गटाच्या मार्फत असू दे, दादांनी खूप सहकार्य केले ना महिलांना. त्यामुळे तासगाव कवठेमहांकाळमधून महिलांच्या बाबतीत दादांनी खूप हे केलेलं आहे, काम केलेलं आहे. त्यामुळे महिलांना कळतं की बाबा कुठं काय करायचं आणि काय नाही आहे.
म्हणजे लाडकी बहीण योजनेचा लाभ होईल वाटत नाही?
नाही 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 होणार. अहो दिले ते घेऊ देत की, पण त्यांच्या मनात आहे की काय कोणाला करायचं आणि काय कोणाला नाही ते.
म्हणजे बहिणींना माहिती आहे.
हो, बहिणींना माहिती आहे चांगलंच, त्यामुळे जास्त काही आम्हाला सांगायची गरज नाहीये, त्या त्यांचं त्या करतात.
बहिणींना माहिती आम्ही सांगायची काय गरज, आम्ही त्याबद्दल बोलणारच नाहीये,
आणि
म्हणजे भावानी
आम्ही बोलणार नाही.
हा
हा हा हा
किती काही केलं तर बहिणी ठरवणार
हो
नाही नाही नाही
शेवटी.
हो.
नाही, एवढं ठरलेलंच आहे ते बहिणींच.
अहो बायका नवऱ्याचं ऐकत नाहीत आणि त्यांचे 1500 रुपये करतात.
आणि भावाचं काय ऐकणार आहे तुम्ही मला सांगा बरं.
आणि महिन्याचं 30,000 पगार घेतला पूर्ण, आणि तुमचं 7,000
हो.
हा, ते 1500 रुपये कुठे पुरायचे?
3 महिन्यात काय पुरणार आहेत महिलांना ते सांगा आधी आम्हाला. हा?
हा,
आता काय हक्क काय पाहिजे तुम्हाला?
कायमचं काय पाहिजे?
कायम तर काय पाहिजे तुम्हाला? म्हणजे काय सध्या महाराष्ट्रात परिस्थिती आहे, काय पाहिजे?
स्वच्छ महाराष्ट्र असावा, सुशिक्षित महाराष्ट्र असावा, सगळ्या महिलांना सुरक्षितता पाहिजे, शेतीमालाला भाव पाहिजे, ह्या अपेक्षा आणि हे आमचे शेतकऱ्यांचे जे हक्क आहे ते मिळावेत.
मेन मुद्दे म्हणजे 1500 रुपये नको, हे मुद्दे महत्वाचे तुम्हाला.
हा, मुलांना रोजगार मिळावा. आज गावागावातनी 100-100 मुलं अशीच आहेत की त्यांना रोजगार नाही किंवा काहीतरी लग्न होत नाहीत, शेती करतात किंवा नोकरी नाही म्हणून होत नाहीत लग्न. मग ह्या सगळ्या समस्या आमच्या पुढच्या आहेत. एक नवमहाराष्ट्र निर्मितीची स्वप्न बघणाऱ्या रोहित दादांना आम्ही मतदान करू. एक नंबरचं चिन्ह आहे, तुतारी वाजवणारा माणूस, त्याच्यावर त्याच्या पुढचं बटन दाबून मतदान करू.
ठीक
धन्यवाद.
मगाशी तुम्ही प्रश्न विचारला ताईंना की आबा एवढ्या लीडनं येत नव्हते आणि दादाच का एवढ्या जास्त लीडनं येणार आहेत.
बोला मॅडम. काय येतील? बरोबर. हा
ह्याचं एकमेव कारण असं आहे की आतापर्यंत आबांनी सुद्धा लोकांच्यासाठी काम केलं आणि ती पण निस्वार्थपणे काम केलं, म्हणून आबांना लोकनेता म्हणून ओळखलं जायचं. कुठेही जगाच्या कानाकोपऱ्यात महाराष्ट्रात गेलं तरी आबांना लोकनेता म्हणून ओळखलं जायचं. तेच काम आबांचा वारसा आणि वसा घेऊन आपले रोहित दादा पुढे आलेत आणि तेच एकमेव नेतृत्व असं आहे की आबांचं, की दादा हे असं प्रामाणिकपणे आबांच्या सारखंच काम करणार, निस्वार्थपणे आतापर्यंत पण दादांनी काम केले आणि इथून पुढे पण दादा आपला स्वार्थ न बघता लोकांच्यासाठी काम करणार, म्हणून दादा जास्त लीड नाही येणार आणि ही आमची 100% खात्री आहे आणि दादाच येणार येणार.
येणार. ठीक आहे. कोण इकडे 2च मिनिटं बोला, नाव काय?
नमस्ते नमस्ते, माझं नाव सोनाली पाटील, ढवळी गावचे मी राष्ट्रवादी महिला उपाध्यक्ष आहे. तुम्ही जे म्हटला ना ताईंना की एवढ्या खात्रीनं कसं तुम्ही सांगू, एवढ्या खात्रीनं कसं सांगू शकताय की तुम्ही एवढे दादा लीड नाही येणार, तर दादांचे मेन गुरु वडीलच आहेत, आर.आर.
आर.आर.
आबा. प्रत्येक गुरु आपल्या चेल्याला सगळं विद्या देत नसतो आणि रोहित दादा त्यांचा मुलगा असल्यामुळं पूर्णचे पूर्ण त्यांच्याजवळ कला दिलेली आहे आर.आर. आबांनी, आणि त्यामुळे पेरलेलंच उगवतं, दुसरं काही उगवत नसतंय. हा ब्रेड पेरला म्हणून गहू उगवत नाही आणि तो वारसा हक्क दादांच्या जवळ भरघोस मतानं आहे, त्यामुळं दादा लीड नाही येणार का तर येणार.
ठीक आहे, धन्यवाद.
मी उल्का माने, आबांची कार्यकर्ती. सूर्याला सांगावं लागत नाही की माझा प्रकाश कसा आहे ते, तसाच आमचा रोहित दादा आहे. वहिनींचं शालीनता आणि आबांचा विचारांचा वारसा रोहितच्या रक्तामध्ये आणि निश्चितच एक चांगला महाराष्ट्र घडवण्यासाठी आज आपल्याला जी तरुण पिढी हवी आहे, विचारांचा परिपाक असणारी पिढी पाहिजे, घडवायला पाहिजे. आणि तोच तरुण आज आम्ही रोहितदादामध्ये पाहतोय. आणि रोहितदादा केवळ तालुक्याचं नेतृत्व करतील एवढ्यापुरतं मर्यादित राहणार नाहीये, तर राज्याचं नेतृत्व करण्याची संधी या मुलाकडं किंवा तसे गुण त्यांच्याकडे आहेत आणि त्या गुणांना साथ देण्याचं काम आमच्या सगळ्या भगिनींचं आहे. त्यामुळं रामकृष्ण हरी, वाजवा तुतारी.